I News.
द्वारकाधीश साखर कारखाना ऊस दर देण्यास कुठेही कमी पडणार नाही. ऊस उत्पादकांना दोन टप्प्यात मोबदला देण्यात येईल. यंदा 6 लाख मेट्रिक टन गाळपाचे उद्दिष्ट असणार आहे, असे प्रतिपादन कारखान्याचे कार्यकारी संचालक सचिन शंकरराव सावंत यांनी केले. baglan तालुक्यातील शेवरे येथील द्वारकाधीश साखर कारखान्याचा 25वा रौप्य महोत्सवी गळीत हंगाम शुभारंभाप्रसंगी ऊस उत्पादक शेतकऱ्यांशी संवाद साधताना सावंत बोलत होते. संस्थापक अध्यक्ष शंकरराव सावंत कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. कार्यक्षेत्रातील एकरी 100 टनापर्यंत ऊसाचे उत्पादन घेतलेल्या एकनाथ साळवे, कौतिक बोरसे, सुनील सोनवणे, सुनील पाटील, चंद्रेश गावित यांच्या हस्ते सपत्नीक गव्हाण पूजन करण्यात आले. कार्यकारी संचालक सचिन सावंत म्हणाले की, ऊस उत्पादक हा केंद्रबिंदू मानून द्वारकाधीश कारखाना काम करीत आहे. नुसते लागवडीखालील क्षेत्र वाढवून उपयोग नसून प्रति एकरी ऊस उत्पादन वाढवून किफायतशीर परतावा मिळण्यासाठी कारखाना प्रयत्नशील आहे. ऊसाचे उत्पादन वाढविण्यासाठी कारखान्यामार्फत बेणे, रासायनिक, सेंद्रिय खते, औषधे आदी निविष्ठांचे उधारीने बिनव्याजी वाटप केले जाते. त्यामुळे शेतकऱ्यांचे ऊसाचे उत्पादन वाढविण्यास मदत झाली आहे. कारखाना विविध ऊस विकास योजना राबवित असल्याची दखल वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट पुणे व विस्मा या संस्थांनी घेऊन कारखान्यास ऊस विकासाचे प्रथम क्रमांकाचे पारितोषिक देऊन गौरविण्यात आले आहे. ही बाब भूषणावह आहे. आपल्या कारखान्यामार्फत शासनाच्या धोरणाप्रमाणे साखरेच्या MSP मध्ये वाढ झाल्यास त्याप्रमाणे ऊस उत्पादकांच्या मागणीनुसार 15 दिवसात पहिला हप्ता देण्यात येऊन जून महिन्यात पाऊस झाल्यानंतर दुसरा हप्ता अशाप्रमाणे जास्तीत जास्त दर देण्याचा प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
करपे साहेबांनी सांगितलं तसं भावासंदर्भात दरवर्षी आपण साधारण मोळी टाकायचा जो कार्यक्रम असतो त्यावेळेसच आपण भावाच्या संदर्भात चर्चा करतो किंवा आपण आपला कारखान्याचा भाव किंवा येणाऱ्या पुढचा गळीत हंगाम आता याच्या ऊसाच्या भावासंदर्भात आपण जवळजवळ आपण एकत्र चर्चा करून ठरवतो. पण यंदाचं वर्ष थोडं वेगळं आहे. तर आम्ही कारखान्याच्या व्यवस्थापनाच्या वतीने आम्ही तुम्हाला एक विनंती करू इच्छितो. गेल्या 2-3 वर्षात FRP शासनाने दरवर्षी काही ना काही प्रमाणात वाढवत गेलं. मागच्या वर्षी आपल्याकडे महाराष्ट्रात जो ऊस तोडणी आणि वाहतुकीचा दर होता त्याकरिता सर्व वाहतूक संघटना म्हणजे आपण म्हणू गोपीनाथरावजी मुंडे या साहेबांच्या नावाने जे एक महाराष्ट्रात जी काही एक संस्था आहे त्यांचे प्रतिनिधी आणि शासनाचे प्रतिनिधी यांच्यात चर्चा झाली आणि गेल्या वर्षी साधारण 150 ते 175 रुपये प्रति टन ऊस तोडच्या दरामध्ये वाढ झाली. FRP वाढली, ऊस तोडच्या दरामध्ये वाढ झाली, पण साखर विक्रीचा जो दर आहे शासनाने जो ठरवून दिलेला आहे त्यात काही वाढ झाली नाही. आमचा सगळ्यांचा, आमचा म्हणण्यापेक्षा आपल्यासारख्यांचा सगळ्यांचा असा अंदाज आहे की यंदाचं वर्ष इलेक्शनचं होतं म्हणून कदाचित शासनाकडनं जो साखर विक्रीचा जो याच्या पुढचा जो दर राहील ज्याला आपण MSP म्हणतो ती अद्याप शासनाने नवीन MSP जाहीर केलेली नाही. तर कदाचित हे इलेक्शन वगैरे संपले तर असं बऱ्याचशा साखर कारखान्यांकडनं, आमच्या युनियनकडनं केंद्र शासनापर्यंत याची मागणी गेलेली आहे की हे जे खर्च वाढत आहे, डिझेल वाढत आहे, तोडणी वाहतुकीचा खर्च वाढत आहे, तर त्या प्रमाणात साखरेलाही भाव वाढवून द्यावा. ही मागणी ऑलरेडी केंद्र शासनापर्यंत पोहोचलेली आहे, त्यांच्याही विचाराधीन आहे. पण कदाचित एवढ्या महिना 15 दिवसात काहीतरी आपल्याला चांगली बातमी मिळेल असं मला वाटतं. त्यात ऊसाच्या भावाच्या संदर्भात जसं FRP जाहीर केलेली शासनाने, तसं MSP पण जाहीर करेल. आणि जे इथेनॉल आपण तयार करतोय आपल्याकडे, ते इथेनॉल पण घेणारं 100% शासनच आहे, म्हणजे इंडियन ऑइल, भारत पेट्रोलियम किंवा HPCL या तिन्ही शासनाच्याच कंपन्या आहेत. याच्यात पण इथेनॉलमध्ये पण भाववाढ ही शासन लवकरच जाहीर करेल अशी अपेक्षा आपल्या सगळ्यांची आहे. त्यामुळे आमची अशी विनंती आहे की 8-15 दिवस जर आपण थोडं थांबलो तर शासनाचं काय ऊसाच्या म्हणजे सॉरी साखर विक्रीच्या दरामध्ये काय वाढ मिळते किंवा इथेनॉलच्या दरामध्ये काय वाढ आपल्याला जाहीर होते शासनाकडनं, तर त्याचा आढावा घेऊन मग आपण ऊसाचा भाव यंदाचा जाहीर करू असं आमची इच्छा होती. तर त्याकरता आपली सर्वांची परवानगी आम्हाला हवी आहे. फक्त एक आश्वासित करेल की जो काही आपल्या आजूबाजूला म्हणा किंवा जो काही जास्तीत जास्त आपल्या कारखान्याला दरवर्षी आपण जसा प्रयत्न करतो, प्राप्त शासनाचे जे काही आता नवीन आपल्याला निर्देश येतील त्यात सर्वात जास्तीत जास्त कसा ऊसाला भाव देता येईल याचा नक्की आपण प्रयत्न करू. तर त्या संदर्भात एकदा आपण सगळ्यांनी आम्हाला होकार दिला तर एक 8-15 दिवसात आपण सगळं वातावरण बघून किंवा शासनाचे काही नवीन धोरण येतं तर त्यावेळेस आपण भावाच्या संदर्भात चर्चा करू किंवा ठरवू असं आम्हाला आपल्याला विनंती. आणि ऊसाचा हा एक राहिला, आपण मागच्या वर्षी पण जसं बऱ्याचशा मंडळींनी आम्हाला सांगितलं आणि बऱ्याचशा ऊसाचं पेमेंट झाल्यानंतर पण जे काय आम्हाला निरोप आले त्याप्रमाणे यंदाही आपण जो काही भाव ठरेल तो आपली सर्वांची चर्चा करून संमती घेऊनच करू आपण. परंतु 2 टप्प्यात आपण ऊसाचं पेमेंट करू. एक तर आता ऊस तुटल्यानंतर जे काय आता 15 दिवसात आपल्याला किंवा दर 15 दिवसात पेमेंट करायचं असतं ते एक करू. आणि पुढच्या वर्षी जसं पावसाळा पडतो म्हणजे जून मध्ये किंवा जून जुलैमध्ये, हा जून बंद झाल्यानंतर जे काही फायनल पेमेंट निघेल ते आपण जून मध्ये जेव्हा पाऊस पडल्यावर खरंच आपल्याला त्याचा 2 पैशाची गरज त्यावेळेस भासते तर त्यावेळेस आपण करू.
यावेळी अध्यक्षीय भाषणात बोलताना शंकरराव सावंत म्हणाले की, कारखान्याच्या ऊस उत्पादकांचे प्रति एकरी उत्पन्न वाढविण्यासाठी कारखाना प्रयत्नशील असून त्यासाठी कारखान्यामार्फत एकरी 100 मेट्रिक टनाकडे झेप हा प्रकल्प राबविण्यात येत आहे. त्याचा फायदा ऊस उत्पादकांनी घ्यावा. तसेच नवापूर तालुक्यातील सर्व ऊसाचे गाळप द्वारकाधीश कारखान्यात केले जाईल अशी ग्वाही त्यांनी दिली.
तरी ऊसाचं पीक आता या भागामध्ये जवळजवळ नाहीसं होत चाललं. पण तुम्ही पाहता सांगली सातारा हा जो भाग आहे कोल्हापूर, ते दरवर्षी तुम्ही पाहता की 4-6 महिने जास्त पावसामुळे त्या लोकांना एवढे श्रीमंत एवढा पाऊस पडतो पण तो विनाशकारी त्यांना सोसावा लागतो. म्हणजे शेतकरी समाज, तुम्ही माझे स्तुती करता पण मी स्तुती म्हणणं मला खरोखर आवडत नाही, हे खरं आहे. परंतु शेतकरी माणसाला कधी सुख त्याच्या जीवनामध्ये, म्हणून तो आता मुलांना शिकून राहिला आणि मुलं नोकरी लागले की त्याची थोडीशी डिग्निटी वाढते. म्हणजे अशा पद्धतीने मुलं आता शिकायला लागली आणि लवकरच शेतकऱ्यांचं राज्य येईल. शेतकऱ्यांचं राज्य आले आहे पण ते चालवताना जे आपलेच लोक पुढारी करून देतो आणि ते वर जातात, त्यावेळी तो आमदार म्हणून तो मंत्री म्हणून जातो. तो शेतकरी म्हणूनच जर इथून तो प्रतिनिधित्व केलं त्याने म्हणजे सरकारचं जे जे आपल्याला जन्म दिलेला देवाने जे दिलेलं आहे त्या जन्मामध्ये आपला जो धंदा आहे तोच जर आपण व्यवस्थित करायचं ठरवलं तर त्याची फसगत होणार नाही. म्हणून शेतकरी बांधवांनी एक लक्षात ठेवावं, कितीही फुकटाचं दिलं आता तरी ते पुरत नाही अशी पूर्वीच्या लोकांची धारणा होती. जो शेतकरी समाज होता पूर्वीचं, त्याला कितीही त्रास झाला तरी तो माझ्या कष्टाचं पाहिजे, फुकटाचं घ्यायचं नाही. आपण फुकटाचे नुसते आशा लावून देतो सरकार, आणि द्यायला यंदाचं वर्ष जाऊन पुढचं वर्ष येईल, ते वेळेवर मग अर्धे कट करून घेतात, अर्धे कट करून घेतात, नाही तर देतच नाही, पैसा संपला म्हणून सांगून देतात. तर असो सरकारवर टीका केली तर ते माझ्यावर ऑलरेडी लक्ष राहतं, त्यामुळे मी ते काय करणार नाही. पण तुम्हाला एक सांगतो की मलाही चिंता आहे. मी बोललो होतो की 25 वर्षे मी जेव्हा 50 वर्षाचा असेल किंवा थोडा कमी असेल त्यावेळी कारखानाची चालना दिली आहे आणि इतकी वर्षे मी जगेल अशी मला खात्री होती. 90 पर्यंत मी काय हलत नाही. तर आता माझं 88 संपलं जवळजवळ, म्हणजे एक दोन एखादं वर्ष राहिलं. त्यामुळे तुम्ही जी स्तुती केली ती मला एक सांगणं बरं नाही पण सांगतो, एक आजार जमला होता आणि त्या आजार शेतकऱ्यांच्या ऊसासाठी भांडताचा आजार होता. तर मी परमेश्वराला मला औषधाची अशी एक जरूर पडली मुंबईला, मला तिथे मी राहिलो तर तिथे असं की मला ते औषध ते द्यायचं इंजेक्शन, त्या इंजेक्शनमुळे मला माझा आत्मा बेशुद्ध होऊन वर विमानाने वर पोच, म्हणजे त्याचा मी हवेत तरंगतोय आणि सगळीकडे फिरतोय असं मला, म्हणजे मेल्याने स्वर्ग दिसेल कसं दिसेल असं लोक विचारतात. तर मला खरंच ते वाटायचं की मी स्वर्गातला फिरतोय आणि मला खूप आनंद व्हायचा आणि आनंद व्हायचा म्हणून मग ते मला डिप्रेशन झालं होतं, नाविलाज करायचं. त्या आनंदामध्ये मला चांगलं दुरुस्त कसं करता येईल असं ते डॉक्टरांनी थेरी वापरली, खरी थेरी आहे. माझे मुलं वगैरे तुम्ही म्हटले की खरोखर मी स्वतः सांगतो की मराठा समाजाचे जेवढे खरे कॉन्ट्रॅक्टर आहेत किंवा होते, तर एक पिढी ते कॉन्ट्रॅक्ट केली की दुसरी पिढी कधीच कॉन्ट्रॅक्टमध्ये सक्सेस होत नाही. हे माझा स्वतःचा अनुभव.
पण योगायोगाने मुलं आता कॉन्ट्रॅक्टच्या व्यवसायामध्ये जो पैसा मिळतो तो पैसा कारखान्यामध्ये मिळत नाही, हे तर उघड झालेलं आहे. तुम्हाला हे कळेल. तिकडे थोडंफार थोडंफार काही जमून बी जातं, नाही जमलं तर जमून घेता येतं. तर इथे कष्टाचा शेतकऱ्याचा उद्योग आहे हा, त्यामुळे इथे तसं काही होणार नाही. पण मित्रांनो, कारखाना आता ह्या भागामध्ये टिकतील का नाही ही खरोखरच शंका आहे. त्यातल्या त्यात आपले लोक एवढे चंचल आहे. आता निफाडचे लोक बोलले, निफाडमध्ये संगमनेर येतो, नगरचे कारखाने येतात, सगळे लोक बोलतात. परंतु मी कोणाला जास्त पैसा दिला आणि म्हणून मला ऊस मिळतो असं बी झालं नाही. जे सगळीकडे चालू असतं त्याच्याप्रमाणे आपण राहण्याचा प्रयत्न करतो. पण मी तुम्हाला एक सांगतो की आताचे साखर कारखाने जर राहिले आणि जर त्याची मॅनेजमेंट जर चांगली असली तर एक 10 वर्षामध्ये शेतकऱ्यांची या इंडस्ट्रीज अनेक उभ्या राहण्याचा प्रयत्न करतील. या व्यवसायामध्ये आता सगळ्यात मोठा जो फायदा होणार आहे तो जे डिस्टरी चालल्या काढणं चालू आहे त्याच्यामध्ये फ्युएल तयार होणार. फ्युएल म्हणजे डिझेल, डिझेल म्हणजे गाड्या चालवणारा गॅस तयार होणार आहे. आणि तो गॅस जर मार्केटमध्ये आला की त्याचं तुमच्या असा नियम आहे, शेतकऱ्यांचे कारखाने जिथे असतील शेतकऱ्यांवर उभे म्हणजे कोऑपरेटिव्ह कारखाने घ्या, प्रायव्हेट घ्या, त्यांना त्या शेतकऱ्यांना डिझेल ट्रॅक्टरला असो की त्यांच्या ट्रका असो तो गॅस त्यांना निम्मी भावात मिळणार आहे, असा कायदाच केलेला आहे. आणि म्हणून आता शेवटची इच्छा मी करण्यापेक्षा सचिनने ते मनात घेतलं आहे आणि आपण मध्ये थोडासा आपल्या याचा अनुभव झाला. ज्यावेळी कारखाना बंद पडला स्फोट होऊन त्यावेळी सगळे तज्ज्ञ बोलवले होते, पुण्याहून BSIचे बोलवले, बाहेरचे बोलवले, पण कारखाना चालू होणार नाही आणि 100 टन ऊस शिल्लक राहून गेला. तर मी दुसऱ्या कारखान्याला देऊ बा, शेतकऱ्यांना मात्र थांबवायचं नाही, आपल्यातर्फे आपला भाव देऊ, असं सुरू करणार. पण सचिनने ते तो असं इथे येऊन त्याने एक चक्कर मारला वर. आजच ते अधिकारी आहेत, ते आज पण आहे, तुम्ही बंडल मारलं तर एखाद्याने उठून सांगा. तर त्याने ते असं केलं की जे आपल्याकडे केबल्स होते ते केबल तिथल्या सोर्सला जोडून प्रत्येक या मशीनला जिथे इलेक्ट्रिक सप्लाय होतो, ज्या मशीनला जितकी पॉवर लागते तितकी त्याला जोडली आणि 6 दिवसात कारखाना चालू केला आणि वेळेवर होते.
त्या दिवशी मी त्याला सांगून टाकलं, आता मला खात्री आली तू कारखाना बुडू देणार नाही. मी तुमच्यातर्फे हे बोलतो बरं का वाक्य, माझे नाही स्तुती करत. म्हणून तुम्ही काहीच काळजी करू नका. आणि एवढंच सांगेल की शेतकऱ्याच्या धंद्यामधून पैसा मिळवणं हे कधीच शक्य नाही, शेतकऱ्याला बी शक्य नाही आणि कारखानदारांनाही शक्य नाही. म्हणून आपण आता जे गॅस वगैरे तयार होतील त्याचा वापर जर त्यांनी तो त्याच्या डोक्यात आहे आणि तो गॅसच्या कारखान्याचा आपण यावर्षी लवकरच उभारणी करू. एक योगायोग घडतं की मी सगळे वसंतदादामधले पोरं माझे शिकायला पाठवले होते इथे, आणि तेच पोरं इथे येऊन आता अण्णाने सांगितलं की परवा सगळ्या लोकांना नोकऱ्या वगैरे दिल्या, त्या सगळ्या लोकांना नोकऱ्या दिल्या, ते सगळे लोक आज रिटायरमेंटच्या स्टेजला आहेत आणि तेच कारखाना चालवतात. तर कधीही असं आम्हाला बाहेरून आम्ही कोणीही अधिकारी घेतलेला, मोठा अधिकारी जो असेल तेवढा हेड ऑफ the department ज्याला म्हणतो त्यालाच आपण बाहेरून घेतलाय, बाकी आपण सगळे आपल्याच भागातले लोक आहेत. तुम्ही सगळ्यांना आता कारखान्याचा कंटाळा आला ही वस्तुस्थिती आहे, मला पण कळते. ऊसच नाही तर कारखाना चालेल कसं, एरंड का ज्वारी काही, पण आता तुम्हाला माहिती आहे ज्वारी आणि मक्याचे पण दिवस कारखान्याला लहान येणार आहे. तर तुम्हाला एक मी न्यूज चांगली सांगतो की आता कारखान्याच्या ज्या डिस्टरी प्रोजेक्ट जास्त फायद्याचे आहेत थोडेफार, त्या फायद्याच्या बरोबर आता हे जे गॅस वगैरे तयार करणार आहेत कारखाने, त्याचा आपल्याला डिझेल आणि ऑइल पाण्या त्याचा जो खर्च होतो तो निम्म्यावर येऊन जाईल लगेच, ते फार दिवस नाही. काही ठिकाणी कारखाने केले, मग आपलं सरकार काय असेल कोण जाणे, आपल्या सरकारने परवानगी दिली नाही अजून, अजून नाही मिळाले का? नाही मिळाले अजून. दुसरीकडे कर्नाटक वगैरे मध्ये ते सगळे असे कारखाने गॅस तयार करायचे आणि त्याच्यावर शेतकऱ्यांचे ट्रॅक्टर गाड्या चालू होतात, एवढं सुरू झालेलं आहे. म्हणून एवढे मी सांगेल, द्वारकाधीश चालव तर कोणताही चालू, तुम्ही जो ताराबादच्या लोकांबद्दल मला भीती दाखवून दिली होती लोकांनी, पण मी भीतीला काय बिघडते, मला काय फरक पडत नाही, कारण ते दारू पेली तर एखाद्या वेळेस सापडतो माणूस कोण. हा, बाकीच्या कार्यक्रम जर करत बसलं तर मग लोक चेंदतात एखाद्या वेळेस, पण आपल्याला चेंदायचं काय नाही, ते जे मुद्द्याचे माणसं आहेत तेच दोस्त करून घेतो, प्रश्न मिटून गेला त्यांना उलट आता माझा धाक झाला. तर मित्रांनो, आता आपण सगळ्यांनी एवढी स्तुती केली ती मला खरोखर जर वाटत होतं, मला जर कोणी थोडा नाराज झालं माझ्याबद्दल तर मी एवढंच म्हणायचो, समजा वाटेला वाले तू येणार नाही येणार पलीकडे दुसरं काय करशील.
तेवढी गर्दी कमी होईल. मला माहितीच आहे किती गर्दी होईल मी गवते, त्यामुळे तुम्ही मला ते काही बेवाडू नको. पण जाऊ द्या, आता विनोद सोडून देऊ. ऊसाच्या पेमेंट बद्दल थोडस बोलायचं होतं की ऊसाचं पेमेंट जेव्हा नवीन कारखाने चालू होते, चालू झाले सगळे कोऑपरेटिव्ह असो प्रायव्हेट, दोन हप्त्यामध्ये पेमेंट करायचं. मध्यंतरी आपल्याला मला असं वाटायचं की रोख पैसे सगळे हातात ठेवले की शेतकरी जास्त ऊस देतील, पण तसं करायला गेल्यावर काय व्हायचं, आता इथे आमचे साडू आहेत, साहेब आहेत, बापू साहेब आहेत इकडे, तर यांना असं त्यांच्या विशेष नातं राघू नानांशी बापूकडे दोन्ही मिळून 100 एकर जमीन त्यांच्या वडिलांनी नदी काठी आहे आणि सगळं पाणी पाटाचं बी मिळतं, नदीचंही मिळतं, मग यांच्याजवळ किती पैसा पाहिजे. पण माझ्या मेवणीने मला फोन केला, नेहमी आनंदाने बोलते ती, तिने सांगितलं खरंच दाजी म्हणे शेवटला जवळ हप्ता दिला त्या दिवस मनाकडे पैसाच नव्हता मला देवाले का माल घ्यायला, आणि तो पैसा बँकात इतकाही पडा तर मी खरंच तुला माणूस म्हणून.
यावेळी राजेंद्र शिरवाडकर, दीपक सोनवणे, बाळासाहेब देवरे, राजेंद्र सोमवंशी, बाजीराव बोडके, चंद्रकांत महाजन, काशीनाथ नंदन, विशाल आढाव, सरला आहिरे यांनी आपले मनोगत व्यक्त करून कारखान्याच्या कार्यपद्धतीविषयी समाधान व्यक्त केले. जास्तीत जास्त प्रति एकरी ऊस उत्पादन घेणाऱ्या ऊस उत्पादकांना सन्मान चिन्ह, प्रमाणपत्र देऊन अध्यक्ष सावंत, उपाध्यक्षा चंद्रकला सावंत, संचालक सचिन सावंत यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. ऊस उत्पादकांना नवीन ऊस जातीचे प्लॉट, खोडवा, निडवाचे प्रात्यक्षिक प्लॉट दाखविण्यात आले. सेंद्रिय प्रकल्पाची माहिती देण्यात आली. शेतकी अधिकारी विजय पगार, संचालक सावंत यांच्या शुभहस्ते ऊसाने भरून आलेल्या पहिल्या बैलगाडी व ट्रकचे पूजन करण्यात आले. कारखान्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी शिवाजी भालेराव, बाळासाहेब करपे, शंकरराव साळुंके, भूषण नांद्रे, कैलास वाघ, अरविंद सोनवणे, सतीश सोनवणे यांच्यासह अधिकारी, कर्मचारी व baglan, कळवण, साक्री, निफाड, चाळीसगाव आदी तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवापूर तालुक्यातील ऊस उत्पादकांची लक्षणीय उपस्थिती होती.
संडेला खर्च नाही, आता होणार बचत.
दुसऱ्या संडेला मसाला, प्लास्टिक आयटम्स आणि फुटवेअरवर 20% सूट.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road Satana आणि नामपूर रोड satana.